नमस्कार, मी मिलिंदा पवार. Ekshasan News महाराष्ट्रमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मावशी, तुम्ही थोडं इथं जरी आला तर असं हात करा. तुम्ही थोडं वहिनी, थोडं या.
ग्राहकांना आणखीन एक नम्र सूचना, एकदा विकलेले खेळणे कोणत्याही परिस्थितीत परत घेतले जाणार नाही.
रिमोट कारचे दर वेगळे आकारले जातील याची ग्राहकांनी नोंद घ्यावी. सोहम खेळणी स्टॉलवर या आणि तुमच्या मुलांना आवडणारी आणि खुश करणारी खेळणी खरेदी करा. कोणती एक खेळणी खरेदी करा.
किंमत फक्त
महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौम.
चला.
सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल Ekshasan.
Satara MIDC मध्ये आहात आणि आपण गेला आहात का या ठिकाणी? अपर्णा कलेक्शन आपल्याला माहिती आहे का? या ठिकाणी मिळतोय लाडक्या बहिणीला ब्रा आणि पॅन्टीजच्या जोडीवर 20% off. Bra, panties, slip, gown, top, readymade blouse piece, लहान मुलांचे undergarments, ladies perfumes, sports bra अशा विविध प्रकारचे महिलांचे अंडरगार्मेंट्स व पुरुषांचे अंडरगार्मेंट्स मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर नक्की भेट द्या. आमचा पत्ता देगाव फाट्यापासून पुढे व अमरलक्ष्मी स्टॉपच्या अलीकडे, शंभू वडापाव समोर, बोराटे गॅरेजच्या बाजूला अपर्णा कलेक्शन. नक्की भेट द्या. संपर्क अपर्णा लोहार, 8265096721.
Bra, panties, slip, gown, top, readymade blouse piece, लहान मुलांचे undergarments, ladies perfumes, sports bra अशा विविध प्रकारचे महिलांचे अंडरगार्मेंट्स व पुरुषांचे अंडरगार्मेंट्स मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर नक्की भेट द्या. आमचा पत्ता: देगाव फाट्यापासून पुढे व अमरलक्ष्मी स्टॉपच्या अलीकडे, शंभू वडापाव समोर, बोराटे गॅरेजच्या बाजूला, अपर्णा कलेक्शन. नक्की भेट द्या. संपर्क: अपर्णा लोहार, 8265096721.